जय श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही सर्व हिंदू समाज बांधव तहसीलदार कार्यालयात आलोय. कारण हे आहे की बांगले बांगलादेशाचे हिंदूंवर अत्याचार चालू आहे, ते त्वरित बंद करावे. आणि आज या निवेदनाच्या माध्यमातून एक मला आवाहन करायचंय की सर्वां सर्व हिंदूंनी एकत्र यावं आणि Ahilyanagar मध्ये जे बांगलादेशी बेकायदेशीरपणे राहत आहात राहत आहे त्यांनी त्वरित आपला बोरिया बिस्तर बांधून इथून निघावं, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करू.
आज आपल्या सर्वांनाच माहित आहे की बांगलादेशमध्ये अनेक दिवसांपासून बांग हिंदूंवर अत्याचार होत आहेत. हिंदूंचा काहीही त्या गोष्टीशी, त्यांच्या राजकीय गोष्टींशी काहीही संबंध नसताना, कुठल्याही कारणामध्ये हिंदू नसताना महिला महिलांना, हिंदू महिलांना, हिंदू पुरुषांना, हिंदू लोकांच्या बिझनेसला, नोकऱ्यांना टार्गेट केलं जातं. का आम्ही भारतातल्या सगळ्या महिला प्रत्येक राज्यातून बाहेर पडून या सगळ्या गोष्टीला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज या ठिकाणी नगर तहसील इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सर्व तरुण, सर्व सामाजिक, सर्वच संघटनेचे सर्वच लोक, सर्व हिंदू, सकल हिंदू समाज, सगळे हिंदू संघटनेकरता काम करणारे सर्वच एकवटलेले आहेत. या ठिकाणी बांगलादेशमध्ये चिन्मयानंदजी प्रभू जे आहेत तर त्या ठिकाणी त्यांना अटक झालेली आहे आणि त्याचबरोबर महिलांवर जे अत्याचार त्या ठिकाणी चाललेले आहेत त्याला विरोध म्हणून आज या ठिकाणी नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती सर्व एकत्र येऊन त्यांनी त्या बांगलादेशमध्ये चाललेल्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न या ठिकाणी छोटासा झालेला आहे. निश्चित अशा प्रकारे जर का वातावरण चिघळत राहिलं तर याचे मोठे पडसाद त्या ठिकाणी त्यांना पाहायला भेटतील. आज या ठिकाणी सर्व समाजबंधू जागे झालेले आहेत, त्यांना त्यांची ताकद कळालेली आहे. या ठिकाणी आपण सर्वजणांनी ही दक्षता घेतली पाहिजे की सर्व जे लोक आज या ठिकाणी जे सामील नाही झाले त्यांनासुद्धा माहिती आहे की काय चाललेलं आहे. त्यांनी त्यांच्या आशीर्वाद त्यांचे सगळं बाकीच्या बांधवांबरोबर आहेत, ते त्या ठिकाणी आज या ठिकाणी घोषणा ज्या दिलेल्या आहेत त्या सर्व मुलांनी, तरुणांनी जागा होण्याची गरज आहे. समाजामध्ये जो प्रबोधन चालू आहे की अत्याचार सहन न करता आणि त्या ठिकाणी आपण जे आपले आदर्श आहेत शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराजांचे, आंबेडकर साहेबांचे, फुले साहेबांचे, त्या पद्धतीने आपण आज या ठिकाणी समाजामध्ये त्यांचे विचार आचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. आपल्याकडे ही संस्कृती नाही की कोणावरती बळजबरी करणे किंवा आत्य महिलांवरती, लहान मुलांवरती, म्हाताऱ्या लोकांवरती अत्याचार करणे ही आपली शिकवण नाही. तरी आज ह्या ठिकाणी आपली शिकवण थोडीशी जी दुसरी बाजू आहे की प्रत्येक अत्याचाराच्या विरोधात लढलं पाहिजे, तर ती शिकवणसुद्धा आता आपल्या आपण तरुणांना, आपल्या घरातल्या प्रत्येक मुलांना, मुलींना देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी आवाज उचलल्याशिवाय ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत त्या आवाज उचलूनच करावं लागते.
सकल हिंदू समाजाचा ध्वजाखाली खरं तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की या घटना त्वरित थांबवाव्यात. याच्यातून उद्याच्या काळात याचं परिवर्तन हे द्वेषामध्ये पसरून अत्यंत चुकीच्या पद्धतीने खरं तर त्या ठिकाणचा अल्पसंख्याक हिंदू याची परिस्थिती जी काय चालू आहे ती अत्यंत चिंताजनक आहे. खरं धर्माचं रक्षण करण्याची ही वेळ आहे.
बांगलादेशमध्ये जो हिंदू समुदायावर जो अत्याचार चालू आहे, जे मंदिरांची तोडफोड चालू आहे, त्याच्या निषेधार्थ, बांगलादेश सरकारच्या निषेधार्थ आज Ahilyanagar मध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज आम्ही सर्वजण त्याचा निषेध करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये तहसील साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की भारत सरकारला तुम्ही विनंती करा का बांगलादेश सरकारवर लवकरात लवकर दबाव टाकून तिथले जे आपले हिंदू आहे, जे माता भगिनींवर अत्याचार होऊ राहिले, जे हिंदू लोकांवर अत्याचार होऊ राहिले, सर्व धर्माचे असतील त्यांच्यावर अत्याचार होऊ राहिले आणि जे आपल्या मंदिरांची जाळपोळ चालू आहे, तोडफोड चालू आहे, ती त्वरित थांबवावी, अन्यथा त्याचा उद्रेक हे तर हिंदुस्थानामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे आपले इस्कॉनचे महंत आहे चिन्मयदास प्रभू, त्यांना काही कारण नसताना जे अटक करून तुरुंगामध्ये डांबण्यात आलं, त्याची त्यांची त्वरित सुटका करावी.